रिटाचा मारुती सालेबर्डी येथे हायमास्ट लाईट कामाचे भूमिपूजन जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे यांच्या हस्ते पार पडले. बऱ्याच वर्षांपासूनची परिसरातील सर्व भक्तांची मागणी होती की मंदिरातील परिसर हायमास्ट लाईटने प्रकाशमय झाला पाहिजे. अखेर भंडारा तालुक्यातील जागृत देवस्थान रिटाचा मारुती सालेबर्डी येथे दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान जिल्हा परिषद सदस्य तथा माजी सभापती जिल्हा परिषद भंडारा प्रेमभाऊ वनवे यांच्या हस्ते रिटाचा मारुती देवस्थान परिसरात हायमास्ट लाईटचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी येथील सरपंच ज्योत्स्ना बोरकर, कृष्णा सिंधी मेश्राम, खैरीचे उपसरपंच सुबोध बोरकर, देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष नजीर बांते भोयर, बबलू बांते, किसन शेंडे, सालेबर्डी येथील पोलीस पाटील हिरालाल पुटके, इंजिनियर शशी भोंगाडे आणि संपूर्ण गावकरी उपस्थित होते. हायमास्ट लाईटची मागणी पूर्ण झाल्याने परिसरातील भाविक भक्तांनी जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे यांचे आभार मानले.